नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण नवरात्रीचे 9 दिवस, या 9 दिवसाचे बाळूमामांच्या विषयी जे काही विचार होते आणि balumama जे त्यांच्या भक्तांना जे काही विचार सांगायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. गेल्या टायमाला सुद्धा मी तेच सांगितले आहे आणि जे भरपूर मामांचे विचार आहेत ते मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ठीक आहे, तर ऐका. ओम नमो ब्रह्मांड नायक, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, आजच्या नवीन आणि चांगल्या अशा संदेशाला चालू करायच्या अगोदर मी माझ्या मामांच्या चरणी, जगाच्या मालकाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या सदरीकरणास सुरुवात करतो. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे परमेश्वरा, तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे परमेश्वरा. माझ्या भक्तांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे परमेश्वरा, माझ्या भक्तांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे परमेश्वरा. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे परमेश्वरा, माझ्या भक्तांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे परमेश्वरा, माझ्या भक्तांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे परमेश्वरा. माझ्या मामांच्या भक्तांनो, अशाच प्रकारचे मामांचे प्रेरणादायी भावनिक विचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला subscribe करा आणि बेलाईकचं बटन दाबा. म्हणजे मी जेव्हा जेव्हा मामांच्या आपल्या संत सद्गुरू बाळूमामांचे विचारांचे व्हिडिओ सोडेल तेव्हा सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. त्यामुळे subscribe करून बेलाईकचं बटन दाबा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. मी सुद्धा आपल्या बाळूमामांच्या चरणी विनंती करेन की balumama सर्व भक्तांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, हीच मी मामांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या मामांच्या सदरीकरणाला सुरुवात करतो. स्वर्गात पण जे सुख तुम्हाला भेटणार नाही ते तुझ्या चरणात आहे. किती पण मोठे प्रश्न असू देत, कितीही मोठी प्रश्न असू देत, तुझ्या नावातच समाधान आहे, तुझ्या नावातच समाधान आहे. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशातून आपले तुम्हाला सांगत आहेत. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशातून आपले तुम्हाला सांगत आहेत, अरे माझ्या बाळा, आजचा हा संदेश माझा तू टाळून पुढे जाऊ नकोस, कारण बाळा तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलायची ताकद आहे.
तुमचा किमतीचा वेळ तुम्ही माझ्यासाठी देऊन आजचा हा संदेश तुम्ही नक्की ऐका. तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे आज उघडणार आहेत. श्री सद्गुरू संत balumama म्हणतात, दिव्याची वात कधीच बोलत नाही, पण तिच्या प्रकाशाचे तिचा परिचय देत असतो. मित्रांनो, मामा म्हणतात दिव्याची वात कधीच बोलत नाही, पण तिच्या प्रकाशच तिचा परिचय देत असतो. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा काहीच बोलू नका, तुम्ही तुमचे चांगले काम करत राहा, ते कामच तुमचा परिचय नक्की देईल. जाणिले मामा तुम्ही माझ्या मनीचे भाव, जाणिले मामा तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते फक्त आणि फक्त बाळूमामांचेच नाव, म्हणूनच ओठावर असते बाळूमामांचे नाव. म्हणूनच मामांच्या भक्तांनो, मामांच्या प्रिय भक्तांनो, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं लिहा आणि आपला हा चांगला भक्तीचा संदेश शेअर करा. तुम्ही भाग्यवंत ठराल आणि तुमची सगळ्यात मोठी एक इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी भक्तांनो, तुम्ही पण माझ्याबरोबर डोळे बंद करून प्रार्थना करा. हे श्री सद्गुरू संत balumama, प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे हात दे, सत्याच्या मार्गाने चालणारे पाय दे आणि नमस्कार करणारे मन दे. आणि शेवटी माझा श्वास तुझ्या पायावर राहू दे मामा. आमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठे संकट असू दे, तुझा श्वास माझ्या पायावर राहू दे. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. परंतु तसं अडचणींचं उत्तर म्हणजे भक्त फक्त एकमेव मामा तुम्हीच आहे. हे संत सद्गुरू balumama, तेव्हा तुम्ही तुम्हाला साकडं घालतो, तेव्हा तू वेगवेगळ्या रूपांच्या लोकात येऊन तुम्ही आमच्या आयुष्यातील संकटाचे निवारण करतोस आणि आम्हाला त्या संकटातून मार्ग दाखवतोस. हे सद्गुरुनाथा तुझे अशाच्यावर असंख्य उपकार आहेत. ते उपकार भेटायची पात्रता आमच्यामध्ये नाही देवा. आम्हाला फक्त इतकेच वरदान दे, तुझे नाम आमच्या ओठावर कायम असू दे, तुझा ध्यास कायमचा आमच्या काळजात असू दे. हे देवा, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात माझं कोणीच नाही रे. हे परमपिता परमात्मा आणि balumama, माझे गुरु तुम्हीच आहात, माझी आई तुम्ही आहात, माझे वडील तुम्ही आहात, माझं सर्व काही, माझं सगळं तुम्ही आहे.
म्हणून हे देवा, माझी तुम्ही रक्षा करा, माझा सांभाळ करा, मला सद्बुद्धी द्या, मला चांगल्या मार्गाने घेऊन जा, मला चांगले मार्गदर्शन करा, मला कायम तुमच्या नामस्मरणात ठेवा, तुमच्या भक्तीमध्ये माझा आत्मा तल्लीन करून ठेवा, माझं सगळं काही तुम्हीच आहात देवा. अनंत कोटी आभार आहे मामा ब्रह्मांड नायक, तुम्हाला अनंत कोटी आहे आभारी. भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, आपल्या मामांची जर ओळख करून घ्यायची असेल तर आदमापूरला जा. अडचणीत असाल तर balumama सांभाळतील, संकटात असाल तर मामा सर्व काही त्यांनीच बघतील. तुम्हाला मार्ग सापडत नसेल तर मामा दाखवतील. म्हणूनच भक्तांनो, मामा म्हणतात, समजून घ्यावे जीवनाचे बारकावे, समजून घ्यावे जीवनाचे बारकावे, अंधार तिथे दीप पाजळावे, अंधार तिथे दीप पाजळावे. माझ्या भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, जेव्हा आपल्या भक्तांच्या जीवनामध्ये फारच अंधार पसरतो तिथे प्रकाश दाखवायचं काम आपले श्री सद्गुरू ब्रह्मांड नायक संत balumama करतात. त्यासाठी तुम्हाला देवावर, आपल्या मामावर विश्वास ठेवणे तितकेच महत्त्वाचे असते. मित्रांनो, तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात ना, तेव्हा जर तुमच्या मनात देवाबद्दल कृतज्ञतेची भावना व्यक्त होत नसेल तर तुम्हाला आयुष्यामध्ये परमेश्वर कधीच पावणार नाही. माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, जर तुमच्या जिभेवर कायम मामांचे नाव वळत असेल तर तुम्ही तुमच्या जीवनातील कितीही मोठ्या प्रश्नातून तुमची सहजतेने सुटका होऊ शकते. तुमच्या जीवनातील कितीही अडचणीतून सहजतेने सुटका होऊ शकते. किती पण मोठ्या प्रश्नातून मामा तुमची सुटका नक्कीच करणार. परंतु मित्रांनो, तुम्ही आपल्या मामावर विश्वास ठेवलेला आहे, तो विश्वास मात्र डगमगू देऊ नका. तर तुम्ही असे केले तर मामा अखंडपणे तुमचे संरक्षण करत असतात. म्हणून मामांच्या भक्तांनो, या अहंकाररूपी जीवनाकडे जास्त लक्ष देऊ नका. लोक काय बोलतील याचा तुम्ही विचार करू नका. जे तुम्हाला करायचं आहे ते तुमच्या अहंकाररूपी जीवनात जास्त लक्ष देऊ नका. जे काय करायचं असतील, लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही करू नका. जे तुमच्या अंतर्मनाला वाटेल त्याच गोष्टीचा तुम्ही अवलंब करा.
balumama तुम्हाला रोज जे मार्ग सांगत आहेत त्याच मार्गाने जाण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आयुष्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा, एकदा गेलेली वेळ आणि व्यक्ती पुन्हा परत कधीच भेटत नाही. balumama म्हणतात, श्री सद्गुरू संत balumama सांगतात, अरे बाळा, तू माझं बाळ आहेस रे, मी तुझ्यावर प्रेम करतोय. मित्रांनो, balumama म्हणतात, अरे बाळा, तू माझं बाळ आहेस रे, मी तुझ्यावर प्रेम करतोय, म्हणून बाळा मी तुझ्यावर आशीर्वाद, उपचार, सुख समृद्धी आणि आश्चर्य यांचा जास्त प्रमाणात वर्षाव करणार आहे. अरे बाळा, अरे माझ्या भक्ता, प्रेम म्हणजे हे नक्की काय असतं? प्रेम म्हणजे एक अजूट धागा असतो, तो कधीच तुटत नाही, तो कधीच तुटत नाही. प्रेम म्हणजे हा एक पक्षी असतो, तो कधीही उडत नसतो. या जगामध्ये जन्माला आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्यावर प्रेम मिळते ते म्हणजे आपल्या आईचं. मित्रांनो, यावरून एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते तुम्हाला, ठीक आहे, तर ती सर्वांनी लक्ष देऊन मनापासून ऐका. एका मुलीने देवाला प्रश्न केला, ए देवा, प्रेम म्हणजे नक्की काय असते रे? तेव्हा देवाने, त्या परमेश्वराने, त्या जगाच्या मालकाने त्या मुलीला सांगितले, जा आणि त्या बागेतील एक सुंदर फूल मला तोडून आणून दे. तेव्हा ती मुलगी त्या बागेत एक सुंदर फूल शोधायला गेली. ती बाग फिरत असताना तिला एक अतिशय मनमोहक असं सुंदर फूल भेटले, पण त्या मुलीला अजून त्याच्यापेक्षाही सुंदर फूल पाहिजे होतं. म्हणून ती आणखी पुढे पुढे फिरत गेली, फूल शोधत होती, पण तिला त्या फुलापेक्षा अगदी सुंदर फूल मिळतच नाही. तेव्हा ती मुलगी पहिल्यांदा पाहिलेल्या फुलाकडे आली. त्यावेळी ते फूल अगदी सुकून गेलेले होते, ते सुकलेलं होतं, ते वाळलेलं होतं. आणि मग शेवटी त्या मुलीला खूप पश्चाताप झाला, तिला खूप वाईट वाटले, तिला दुःख झाले, खूप दुःख झाले, तिला खूप रडायला येत होते आणि तिने दुःखी मनाने जगा